माझे नाव समर्थ शशिकांत पांचाळ आहे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत मी भाग घेतला आहे. मी गीतेतील चौथ्या अध्यायातील सातवा आणि आठवा श्लोक म्हणणार आहे. श्लोक पहिला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अर्थ, गीतेतील या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होईल आणि अधर्माची वाढ होईल तेव्हा तेव्हा मी रूप माझे रूप रचतो आणि या पृथ्वीवर प्रकट होतो. श्लोक दुसरा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या गीतेतील या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की सज्जन लोकांच्या उद्धारासाठी आणि पाप करणं का पाप कर्म करणाऱ्या लोकांच्या विनाशासाठी आणि धर्माची उत्तमपणे स्थापना करण्यासाठी मी या पृथ्वीवर युगायुगात रूप रचतो. धन्यवाद.